सुस्वागतम, सहर्ष स्वागत. उत्साह, उत्साहाला उल्हास, आनंद, आनंदमय सोहळा. दीप प्रज्वलन. दीप प्रज्वलन होतोय विविध पाहुण्यांच्या हस्ते. हा सन्मान या ठिकाणी होतोय. सुंदर मानपत्र, शाल, श्रीफळ आणि 25 जोशपूर्ण अशा या वातावरणामध्ये 25,000 रुपये subodh bhave यांना प्रदान झालेला आहे. धन्यवाद. आणि या पुरस्कार वितरणानंतर माननीय खासदार संजय काका, सुभाष जाधव, शरद जाधव, जगन्नाथ थोरात, पंढरीनाथ जाधव, प्रकाश यादव, संजय पाटील, दत्तात्रय माने, सुनील सिंह माने आणि गौस मोहम्मद लांडगे, सुनील माने.
नमस्कार मित्रांनो, नारायण श्रीपाद राजहंस अर्थात बालगंधर्व यांच्या जन्मगावामध्ये सांगली जिल्हा पलूस तालुका नागठाणे गावामध्ये आज संपन्न झालेला बालगंधर्व पुरस्कार वितरण सोहळा याचे मानकरी ठरलेले आहेत सन्माननीय subodh bhave सर. खऱ्या अर्थानं सरांना सुद्धा कदाचित कल्पना नसेल की बालगंधर्वांच्या चित्रपटावरती काम केल्यानंतर आज बालगंधर्वांच्या जन्मभूमी त्यांना पुन्हा हा पुरस्कार मिळतोय. खऱ्या अर्थानं 2000 सालापासून सुरू झालेली ही समिती भरपूर मान्यवरांना आतापर्यंत पुरस्कार देण्यात आलेले आहे. सन्माननीय विश्वजित कदम यांच्या अध्यक्षतेखाली समितीचं काम सुरू असून यावर्षीचा पुरस्कार सोहळा नुकताच पार पडलेला आहे. त्यामध्ये subodh bhave सरांना बालगंधर्व युवा पुरस्कार प्रदान केलेला आहे. त्याबद्दल सरांना काय वाटतं आपण त्यांच्याकडूनच प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर, आपल्याला आज हा बालगंधर्व पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं, नक्की आपल्याला काय वाटतं सर या पुरस्काराबद्दल?
मला असं वाटतं आम्ही चित्रपटाच्या तयारीला सुरुवात केली त्याला 7 वर्ष झाली. 22 जुलै 2010ला नितीन देसाई यांची माझी भेट झाली आणि हा चित्रपट करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. 7 वर्षानंतर एक वर्तुळ पूर्ण पूर्ण झाल्यासारखं वाटतंय, कारण खऱ्या अर्थाने बालगंधर्वांचा आशीर्वाद या पुरस्काराच्या निमित्ताने आम्हाला सगळ्यांना, म्हणजे माझ्या सगळ्या पूर्ण टीमला मिळाला असं मला वाटतं. कारण जो एक ध्यास आम्ही सगळ्यांनी घेतला होता, मला असं वाटतं की त्या ध्यासापोटी त्यांचा आशीर्वाद खूप मोठा होता, कारण तो असल्याशिवाय अशा प्रकारचा चित्रपट आमच्याकडनं झाला नसता आणि त्यांचं चरित्र आम्हालाही आणि आमच्या माध्यमातून लोकांनी पुन्हा एकदा नवीन पिढीसमोर ते आलं नसतं. ज्या पद्धतीने बालगंधर्वांनी किंवा त्यांच्या काळातल्या समकालीन अभिनेत्यांनी मराठी रंगभूमी घडवली, उभारणी केली आणि अक्षरशः मराठी मनामनांमध्ये एखाद्या सण समारंभासारखी ती पोहोचवली. मला असं वाटतं की कुठेतरी आमच्या कलाकृतीतनं त्यांच्याविषयीचं ऋण मान्य करण्यासाठी म्हणून तो चित्रपट केला गेला, पण त्यानिमित्ताने खरोखर या सगळ्या व्यक्तींनी किती मोठं कार्य केलं आहे हे आमच्या सगळ्यांच्याच लक्षात आलं. बालगंधर्वांनी खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की ज्या काळात स्त्रियांना रंगमंचावरती काम करण्याची परवानगी नव्हती त्या काळात त्यांनी स्त्री भूमिका केल्या आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातल्या स्त्रियांना खूप मोठी प्रतिष्ठा मिळवून देण्याचं काम बालगंधर्वांनी केलंय. कारण त्यांच्या स्त्री भूमिकांकडे बघून स्त्रियांना जे त्यांना नाटक बघायला अलाउड नव्हतं, त्यांना स्टेजवरती काम करायला अलाउड नव्हतं, त्यांना कायम घरामध्ये बसवण्यात यायचं, त्यांना कुठलंही काम करणं अलाउड नव्हतं, त्या स्त्रियांच्या व्यक्तिमत्वाविषयी प्रतिष्ठा निर्माण करण्याचं खूप मोठं काम बालगंधर्वांनी केलं. आणि ज्याला म्हणतात की इतकं अपार प्रेम त्यांनी त्यांच्या प्रेक्षकांवरती केलं. अन्नदाते मायबाप असं त्यामध्ये म्हणायचे आणि संपूर्ण स्वतःचं आयुष्य त्यांनी प्रेक्षकांसाठी रंगमंचावरती खर्च केला.
बरोबर.
आणि मला असं वाटतं की प्रेक्षकांनी सुद्धा इन रिटर्न बालगंधर्वांनाही तितकंच प्रेम दिलं. आणि आजही त्यांची आठवण काढली की ज्या लोकांनी त्यांना बघितलं असेल त्यांच्या डोळ्यात पाणी येतं. आणि मला असं वाटतं की एका कलाकारासाठी आपल्या प्रेक्षकाच्या डोळ्यात आपल्या आठवणींनी पाणी येणं याच्यापेक्षा दुसरी मोठी पावती असू शकत नाही. असा हा बालगंधर्व आपल्या महाराष्ट्रात होऊन गेले. सांगली जिल्ह्यात त्यांचा जन्म झाला. मला असं वाटतं की या पवित्र भूमीमध्ये आमचा आणि मोहन काकांचा सत्कार केला गेला, त्यांच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. यासाठी या बालगंधर्व स्मारक समितीचे माननीय पतंगराव कदम साहेबांचे आणि विश्वजीतचे मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.
धन्यवाद सर. खऱ्या अर्थानं सर, ज्या वेळेला आपण बालगंधर्वांची भूमिकाच एका चित्रपटामध्ये करत होतात त्यावेळेला आपल्याला कधी असं वाटलं होतं का की आपण बालगंधर्वांच्या गावी जायला मिळेल, किंवा मला वाटतं त्यावेळेला यावरून थोडासा वादही झाला होता की बालगंधर्व जिथं जन्मलं त्याचा उल्लेख कुठेही झाला नव्हता आणि काही लोक निर्मात्यांना भेटले सुद्धा होते, तर त्यावरूनही थोडासा वाद झाला होता मध्यंतरी. पण तुम्हाला असं नंतर परत कधी वाटलं का की आपल्याला बालगंधर्वांच्या जन्मभूमीमध्ये जायला मिळेल आणि त्यांचे गाव पाहायला मिळेल किंवा?
मला असं वाटतं की आपल्याकडे वाद घालण्याची खूप जुनी परंपरा आहे. माणसं काय काम करतात त्याच्यापेक्षा त्याच्यात वाद कसा घातला तो याच्यात आपल्याला जास्त इंटरेस्ट आहे. एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की बालगंधर्वांचं किंवा कुठल्याही ऐतिहासिक पुरुषाचं संपूर्ण जीवनपट हा साधारणपणे 50 वर्ष ते 80 वर्षाचा असतो. तो 2 तासाच्या चित्रपटामध्ये तुम्ही मावणं हीच मोठी खरं तर गोष्ट आहे, जो मावू शकत नाही. जसं एखाद्या पुस्तकामध्ये कुठल्याही महापुरुषाचं चरित्र मावत नाही, तसंच एखाद्या चित्रपटामध्ये सुद्धा मावत नाही. ती फक्त त्याच्या आयुष्याची झलक असते.
बरोबर.
त्यामुळे एखाद्या गोष्टीचा उल्लेख झाला किंवा एखाद्या गोष्टीचा झाला नाही म्हणून ज्या लोकांच्या सातत्याने भावना दुखवत असतात, मला असं वाटतं त्या कुठेतरी थांबल्या पाहिजेत. आणि या निमित्ताने त्या माणसाचं चरित्र लोकांसमोर आलं, मला सांगण्यासाठी आनंद होतो. कारण ज्या पुस्तकावरती किंवा जे पुस्तक वाचून मला बालगंधर्वांवरती चित्रपट करावासा वाटला, ते पुस्तक वाचेपर्यंत मलाही त्यांच्याविषयी काही माहिती नव्हतं.
अच्छा.
पण ते पुस्तक वाचल्यानंतर माझ्या मनामध्ये उत्सुकता निर्माण झाली आणि मग वेड्यासारखं मी वाचायला लागलो. माझ्या मी त्यांच्या आयुष्यावरती आलेलं जवळपास सगळं साहित्य वाचून काढलं.
हो,
चित्रपट आल्यानंतर तेच घडलं जे माझ्या बाबतीत घडलं. चित्रपट बघितल्यानंतर तरुण पिढीला असं वाटलं की या माणसाला मी अजून समजून घेतलं पाहिजे, म्हणून जे पुस्तक मी वाचलं होतं त्या पुस्तकाच्या प्रती बाजारात संपल्या. त्यामुळे मला असं वाटतं की ही सगळ्यात मोठी गोष्ट असते. चित्रपट कधीच त्या माणसाला पूर्णपणाने सामावून घेऊ शकत नाही, कारण त्याचा आभाळ खूप मोठं असतं. त्या माणसाचं फक्त एक झलक आपल्याला दिसते की अरे बापरे, इतका मोठा माणूस होता, इतकी जाणीव होते.
हो,
त्याच्या पलीकडे जाऊन ज्यांना त्याच्यात इंटरेस्ट येते त्याचा अभ्यास करतात. त्यामुळे यांचा उल्लेख झाला नाही, त्यांचा उल्लेख झाला नाही म्हणून भावना दुखवण्याचं काही कारण नाही. मला असं वाटतं की त्यांच्यावरती चित्रपट निर्मितीचा नितीन देसाई सारख्या निर्मात्यांनी ध्यास घेतला आणि तो त्यांनी केला.
प्रयत्न केला,
उलट त्यासाठी नितीन देसाईचे आभार मानले पाहिजे की त्यांच्यामुळे त्यांच्यावरचा चित्रपट आज लोकांसमोर आला.
प्रश्नच बरोबर. खूप छान सर. आपण ज्या वेळेला बालगंधर्वांच्या जन्मभूमीत येत होता त्यावेळेला नक्की आपल्याला काय वाटत होतं सर?
मला असं वाटलं की काय म्हणतात त्याला, कुठेतरी एक अंश त्यांचा माझ्यामध्ये आहे असं मला वाटत होतं. आणि जसं आपण आपल्या आपल्या ज्या हॉस्पिटलमध्ये जन्म झालेला असतो त्या हॉस्पिटलला बघून आपल्याला जसं वाटतं तसंच आज मला नागठाणेमध्ये आल्यानंतर वाटत होतं.
वा, thank you sir. खऱ्या अर्थानं नवीन पिढीला बालगंधर्व हे फारशी माहिती नाही, पण तुमच्यासारख्या तुम्ही ज्या साकारलेली कलाकृती आहे त्या कलाकृतीतून बालगंधर्व लोकांना समजले. नितीन देसाईंनी सुद्धा खूप छान पद्धतीने तो मांडण्याचा प्रयत्न केला. खरं तर त्यासाठी आम्ही बालगंधर्व नगरीतल्या सर्व लोकांकडून विशेष करून आपले आभार मानतो की आपण ती भूमिका स्वीकारली आणि तेवढ्या ताकदीनं ती भूमिका आपण निभावली. आणि जेव्हा विश्वजित कदम साहेबांनी आपल्याला बालगंधर्व पुरस्कार देण्यासाठी फोन केला होता तेव्हा आपण कुठलाही विलंब न लावता डायरेक्ट विश्वजित कदम साहेबांना आपण होकार दिला. त्याबद्दलही संपूर्ण नागठाणे गाव आणि बालगंधर्व स्मारक समितीच्या वतीनं मी आपले स्वागत करतो, आभार व्यक्त करतो आणि आपण हा पुरस्कार स्वीकारला त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो. आमच्या समितीवरती आणि बालगंधर्वांवरती आपलं प्रेम असंच राहावं आणि आपलं मार्गदर्शन आम्हाला पुढे असंच लाभावं ही विनंती करतो.
नक्कीच, पुन्हा एकदा धन्यवाद.